ओम नमः शिवाय. मृत्यू हा शब्द ऐकला की अनेकांच्या अंगावर काटा येतो. काही जण घाबरतात, काही जण टाळतात, तर काही त्याला दुर्लक्ष करतात. पण मृत्यू ही गोष्ट जितकी अटळ आहे, तितकीच ती रहस्यमयी, शांत आणि आध्यात्मिकही आहे. आपण विचारही करत नाही, पण मृत्यू अगदी जवळ असताना आपल्याला सूक्ष्म संकेत मिळायला लागतात. हे संकेत स्पष्ट नसतात, ते असतात अदृश्य, शांत आणि आतून जाणवणारे. कधी ते स्वप्नातून येतात, कधी मनातून, कधी शरीरातून आणि कधी निसर्गातूनही. धर्मग्रंथ, संतांची शिकवण आणि हजारो लोकांच्या अनुभवांवरून हे सिद्ध झालं आहे की मृत्यू कधीही अचानक येत नाही. तो येण्याच्या आधी सूचना देतो, चेतावणी देतो, हळुवारपणे दार ठोठावतो. पण प्रश्न असा आहे, आपण त्या चेतावण्या ओळखतो का? आज आपण अशाच पाच अदृश्य चेतावण्यांविषयी जाणून घेणार आहोत, ज्या मृत्यूच्या काही दिवस आधी प्रत्येकालाच मिळतात. पण दुर्दैवाने बहुतांश लोक त्याला दुर्लक्षित करतात. रात्रीचं चांदण्याने भरलेलं आकाश आणि अधूनमधून येणारा खिडकीतून मंद हवा आणि मनात हळूच कुठेतरी एक शांत पण विचित्र जाणीव आणि मनात क्षणभराची भीती, काहीतरी वेगळं होणार आहे अशी भावना तुम्हाला कधी वाटली आहे का? कधी कधी जीवनात काही क्षण असे येतात जे आपण समजून न घेता पुढे सरकतो. पण काही गोष्टी, काही अनुभव हे खूपच अगम्य असतात आणि त्या अनुभवांचा उगम असतो. मृत्यूच्या आगमनापूर्वी मिळणाऱ्या सूचनांमध्ये. आपण सगळे माणसं शरीर, मन आणि आत्मा याचं एकत्रित रूप आहोत. पण आत्मा जेव्हा शरीर सोडण्याची तयारी करतो, तेव्हा तो आधीच संकेत देऊ लागतो. हे संकेत सर्वांनाच मिळतात, पण दुर्लक्ष करणारे ते समजत नाहीत आणि जाणवले तरी घाबरून टाकून देतात. पण जरा थांबा. आज मी तुम्हाला अशाच पाच सूक्ष्म आणि अदृश्य चेतावण्या सांगणार आहे, ज्या मृत्यूच्या आधी अनेक लोकांना मिळाल्या आणि त्यानंतरचं वास्तव्य खूप काही शिकवून जातं. एका ज्येष्ठ आजोबांची गोष्ट लक्षात येते. तो म्हणाला होता, माझ्या मुलाला तीन दिवसांपासून त्याची आजी स्वप्नात येत होते. काहीच बोलत नव्हते, फक्त पाहत होते आणि पाचव्या दिवशी त्याचा अपघात झाला. अशा असंख्य गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील. यामागे अंधश्रद्धा नाही, तर आत्म्याचं रहस्यमय विज्ञान आहे. मृत्यूच्या आधीची पहिली चेतावणी अनेकदा स्वप्नांमधून येते. स्वप्नात मृत पूर्वज येतात. काहीही न बोलता फक्त बघत राहतात. ते नेहमी त्याच कपड्यांमध्ये असतात, जसे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना पोशाख घातले गेले होते. काही वेळा ते हसतात, पण त्यांच्या हसण्यात एक अनामिक शांतता असते. एक बोलायचं राहून गेलं असं काहीतरी जाणवतं. धर्मग्रंथ सांगतात की पूर्वज जेव्हा आपल्या मुलांना घेऊन जाण्याची वेळ होते, तेव्हा ते आधी स्वप्नांतून सूचित करतात. हा क्षण हलकाच वाटतो, पण त्यामागे प्रचंड गूढता असते. दुसरी चेतावणी येते आयुष्यातील बदलांतून. आयुष्य सुरळीत असताना अचानक सर्व गोष्टी वेगळं वळण घेतात. आपले जवळचे मित्र हळूहळू दूर होतात. ज्या गोष्टींमध्ये आपल्याला आनंद मिळायचा ते आता कंटाळवाण्या वाटतात. नोकरी असते, पे पैसा असतो, घर असतं, पण मनात अजीब शांतता असते. जणू काही आपल्या आतून एक आवाज येतो की आता खूप झालं. मन धावत नाही, थांबतं. अनेक वृद्ध व्यक्तींना शेवटच्या काळात असंच वाटू लागतं. काही जण अगदी स्वच्छपणे म्हणतात, माझं काम झालं आहे आता. यामागे फक्त भावनिक थकवा नसतो, तर आत्म्याचं सूक्ष्म संकेत असतो. तिसरं आणि महत्त्वाचं संकेत, शरीरावर होणारे गूढ परिणाम. चेहऱ्यावर चकाकी नसते, डोळ्यांत तेज कमी होतो, शरीर बळकट असतं, पण अचानक थकवा सतत जाणवतो. छातीत दडपण येतं, रात्री झोप लागत नाही, काही वेळा थंडी येते, घाम येतो आणि मन शांत असूनही शरीर अशांत होतं. हे सर्व सूचक आहे, कारण आत्मा आता शरीराशी नातं तोडू पाहतोय. शरीर विरोध करतं, पण आत्मा निघायचं ठरवतो आणि म्हणूनच शरीर अशा प्रकारे प्रतिक्रिया देतं. चौथा संकेत हे मनातून उमटतं. आत्मा जेव्हा हे जाणतो की त्याचा प्रवास आता पूर्ण होणार आहे, तेव्हा तो स्वतःहून माणसाला अंतःकरणातून बदलतो. माणूस अचानक शांत होतो. लहान सहान गोष्टीचा राग येत नाही. भांडणं, दुःख, गर्व सगळं मागे राहतं. काही जण घरात शांत बसून राहतात, काही ध्यान करू लागतात, काहींना वाटतं की त्यांनी सगळ्यांची क्षमा मागावी आणि त्या त्याच वेळेस ते त्यांची आवडती वस्त्र, एखादी भेट, एक चिठ्ठी इतरांना देतात. हे सर्व सूचक आहे की आत्मा आता निरोपाची तयारी करत आहे. पाचव्या आणि शेवटच्या चेतावणीबद्दल फारच कमी लोक बोलतात. ती म्हणजे निसर्ग. हो, निसर्ग. निसर्ग स्वतः संकेत देतो. काही वेळा घरात अचानक दिवा विझतो, वाऱ्याचं वर्तन बदलतं, पक्षी सतत एकाच ठिकाणी आवाज करतात, कुत्रं किंवा मांजर एकाच दिशेला बघून गोंधळ घालतात. घरात एखादी अशांत ऊर्जा जाणवते, थंडावा पसरतो, कोणताही आवाज न करता एक विचित्र शून्यता जाणवते. हे सर्व सूचक असतं की ब्रह्मांड, निसर्ग आणि आत्मा एकत्र काहीतरी सांगत आहेत. पण ही चेतावण्या दुर्लक्षित केल्या गेल्या की अचानक मृत्यू अनपेक्षित वाटतो. खरं म्हणजे मृत्यू अचूक आणि वेळेनुसार येतो, फक्त आपण त्याला ओळखत नाही. जर आपण आत्मिक जागरूकतेनं जगलो तर हे सारे संकेत आपण समजू शकतो. मरण भयंकर नाही, तो एक नव्या प्रवासाची सुरुवात आहे. आत्मा या जगात अनेकदा येतो जातो, जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये फिरतो आणि प्रत्येक वेळेस तो काही शिकतो, काही सोडतो आणि शेवटी शांततेकडे, मोक्षाकडे वाटचाल करतो. म्हणूनच मृत्यूला समजून घेणं ही खरी आध्यात्मिक उंची आहे. जर तुमच्या आयुष्यात असे काही संकेत दिसू लागले तर घाबरू नका. शांत व्हा, स्वतःशी बोला, आत्म्याशी बोला आणि तुमचं आयुष्य शांत, सुसंस्कृत आणि सुसंगत करण्याचा प्रयत्न करा. कारण शेवटी आपण सगळेच त्या क्षणाच्या वाटेकडे चाललो आहोत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.